आजच्या धावपळीच्या जीवनात आपण सगळ्याच गोष्टींसाठी वेळ काढतो, कामासाठी, मोबाईलसाठी, सोशल मीडियासाठी, पण झोपेसाठी वेळ कमी पडतो. अनेकांना वाटतं झोप म्हणजे वेळेचा अपव्यय, पण प्रत्यक्षात झोप ही शरीर आणि मनाचं रिसेट बटन आहे. जसं आपण मोबाईल चार्ज न केल्यास तो बंद पडतो, तसं शरीरही झोपेअभावी थकून जातं. झोपेत असताना शरीर विश्रांती घेत असतं, पण आतून अनेक प्रक्रिया सुरू असतात. पेशी दुरुस्त होतात, मेंदू दिवसातील माहिती प्रक्रिया करतो आणि हार्मोन्स संतुलित ठेवले जातात. जर आपण पुरेशी झोप घेतली नाही तर दुसऱ्या दिवशी मन अस्थिर राहतं, लक्ष केंद्रित होत नाही आणि मूड सहज बिघडतो. दीर्घकाळ झोपेचा अभाव राहिला तर हृदयविकार, मधुमेह आणि मानसिक ताण यांसारख्या समस्या वाढतात. रात्री झोपायच्या आधी मोबाईल, टीव्ही आणि सोशल मीडियापासून थोडं दूर राहणं आवश्यक आहे. त्या निळ्या प्रकाशामुळे मेंदू गोंधळतो आणि झोपेचं नैसर्गिक चक्र बिघडतं. त्याऐवजी हलकं वाचन, ध्यान किंवा शांत संगीत झोपेसाठी शरीर आणि मन तयार करतं. झोपेचं वेळापत्रक ठरवणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. दररोज ठराविक वेळी झोपणं आणि उठणं शरीराला लयबद्ध ठेवतं. कॅफेनयुक्त पेये, उशिराचं जड जेवण आणि रात्रीची अतिकामं टाळल्यास झोप खोल आणि समाधानकारक होते. सकाळी उठल्यावर ताजेतवाने वाटणं, दिवसभर ऊर्जावान राहणं आणि विचार स्पष्ट असणं हे सगळं चांगल्या झोपेचं फळ आहे. म्हणूनच झोपेला दुर्लक्षित करू नका. ती तुमच्या शरीराचं रिसेट मोड आहे, जो प्रत्येक दिवशी तुमचं आयुष्य पुन्हा ताजं करतो.